तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगितलेलं होतं सकाळी की ह्या ठिकाणी बँक निफ्टीमध्ये गॅप अप ओपनिंग झाल्यानंतर पुन्हा एकदा Banknifty मित्रांनो खाली येऊ शकतो आणि जोपर्यंत आपले जे काही दिलेले लेवल्स आहेत ते लेवल्स Banknifty ह्या ठिकाणी क्रॉस करत नाही तोपर्यंत आपल्याला कोणताही ट्रेड करायचा नाही आहे. आणि अनफॉर्च्युनेटली मित्रांनो आज काय झालं की आपण जे काही लेवल्स या ठिकाणी सांगितले होते बँक निफ्टीने त्यातले कोणतेही लेवल्स या ठिकाणी काय नाही केले, क्रॉस केले नाहीत, ज्याच्यामुळे आज पूर्ण दिवस एक साईडवेज मोमेंटम आपल्याला मार्केटमध्ये ह्या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. सो मित्रांनो, हे जे काही मोमेंटम आज साईडवेज आपल्याला पाहायला मिळालं त्याच्या मागची कारणं काय होती ते आपण ह्या ठिकाणी बघूया. सो मित्रांनो बघा, सर्वप्रथम जे पहिलं कारण होतं ते पहिलं कारण काय होतं, ह्या ठिकाणी मित्रांनो इंटरनॅशनल मार्केट्सनी ह्या ठिकाणी बिलकुल सुद्धा सपोर्ट केला नाही. सगळे मार्केट्स मित्रांनो ह्या ठिकाणी साईडवेजच चालताना दिसले. मी तुम्हाला सकाळी म्हणालो होतो की जो मित्रांनो जॅपनीज इंडेक्स आहे तो ह्या ठिकाणी निगेटिव्ह आहे आणि त्याचबरोबर जे काही चायनीज मार्केट आहे ते सुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी खूपच नरम दिसत आहे. त्यामुळे मार्केटने ह्या ठिकाणी काय नाही केलं, सपोर्ट नाही केला आणि त्यामुळे कोणत्याच साईडला एक चांगली मोमेंटम ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली नाही. मित्रांनो, मी तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगितली होती की गेल्या काही दिवसांपासून FIs आणि जे DIs आहेत त्यामध्ये स्पेशली FIsची सेलिंग होत होती, पण आता फॉर्च्युनेटली काय होतं, FIs ह्या ठिकाणी बाईंग करतायत, पण DIचा जर विचार केला मित्रांनो इतक्या दिवसापासून FIs selling करत होते, पण आता DIs buying करत होते इतक्या दिवसांपासून आणि आता त्यांनी काय काय केलेलं आहे, ह्या ठिकाणी सेलिंग करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे मार्केट ना मित्रांनो तेजीचे संकेत दाखवते नाही ह्या ठिकाणी मंदीचे संकेत दाखवत आहे. म्हणजे एकदम बॅलन्स अप्रोच ह्या ठिकाणी FIs आणि DIचा आपल्याला दिसतोय. जर FIs DIs दोन्ही मिळून ह्या ठिकाणी बाईंग करत असतील तर मार्केट मित्रांनो ह्या ठिकाणी अपसाईडला जाण्याचे चान्सेस जास्त असतात आणि जर दोघेही ह्या ठिकाणी सेलिंग करायला लागले तर या ठिकाणी मार्केट रॅपिडली ह्या ठिकाणी खाली घसरायला सुरुवात होते. पण सध्या एकदम मिक्स्ड अप्रोच DIs आणि FIs कडून आपल्याला दिसत आहे. आता मित्रांनो मी तुम्हाला ह्या ठिकाणी स्पष्ट सांगितलं होतं की Banknifty जोपर्यंत काय करत नाही 52,375चे लेवल्स ह्या ठिकाणी क्रॉस करत नाही तोपर्यंत तुम्हाला ह्या ठिकाणी बाईंग करायचं नाही आहे. मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की Banknifty ज्यावेळेला गॅप अप ओपनिंग होईल त्यावेळेला इमिडिएटली कॉल बाय करू नका, बँक निफ्टीला खाली येऊ द्या आणि पुन्हा एकदा 52,375चे लेवल्स क्रॉस करू द्या, तेथे सस्टेन करू द्या आणि जर इंटरनॅशनल मार्केट्स ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह असतील तरच तुम्ही कॉल साईडला बाय करा. पण मित्रांनो असं काही होताना दिसलं नाही. Banknifty या ठिकाणी वर जाण्याचा प्रयत्न करत होता पण 52,375च्या वर ह्या ठिकाणी Banknifty सस्टेन करू शकला नाही, ज्याच्यामुळे पुन्हा एकदा बँक निफ्टीमध्ये डाऊन ट्रेंडची रॅली आपल्याला पाहायला मिळाली आणि एका साईडवेज रेंजमध्ये ह्या ठिकाणी मोमेंटम करता करता बँक निफ्टीने क्लोजिंग दिलेली आहे. सो आता आपण बघूया की उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये Banknifty ह्या ठिकाणी काय करू शकतो, कशा पद्धतीचे मोमेंटम करू शकतो. आजच्या ह्याच्यामध्ये तर आपल्याला मित्रांनो काही ट्रेड मिळाला नाही, अत्यंत चॉपी मार्केट ह्या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळालेलं आहे आणि खूपच जास्त वोलेटाईल मार्केट आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. सो आता उद्यासाठी आपण कशा पद्धतीने प्लॅन करणार आहोत. सो मित्रांनो बघा, आता बँक निफ्टीने काय केलेलं आहे, एक अशा पद्धतीचा एक झोन बनवलेला आहे. म्हणजे ह्याला तुम्ही एक म्हणू शकता की असेंडिंग ट्रायंगल पॅटर्न ह्या ठिकाणी बँक निफ्टीने बनवलेला आहे असं तुम्ही ह्या ठिकाणी म्हणू शकता, किंवा एकाच झोनमध्ये एका वेज पॅटर्नमध्ये Banknifty अडकलेला आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी स्पष्ट दिसत आहे. आता इंटरनॅशनल मार्केटची मित्रांनो अवस्था बघितली तर इंटरनॅशनल मार्केट अजून ह्या ठिकाणी निगेटिव्ह झालेले आहेत. आपले ग्लोबल मार्केट जे आहेत, जे घरेलू मार्केट्स आहेत ते तर मित्रांनो निगेटिव्ह होतेच, पण आता या ठिकाणी अमेरिकन मार्केटसुद्धा ह्या ठिकाणी निगेटिव्ह होताना दिसत आहेत. जॅपनीज मार्केट तर मित्रांनो कालपासून निगेटिव्हच आहेत आणि अद्यापही या ठिकाणी निगेटिव्ह सेंटिमेंट्स जॅपनीज मार्केटमध्ये दिसत आहेत. चायनीज मार्केट मित्रांनो सुद्धा ह्या ठिकाणी आपणाला साईडवेज रेंज मोमेंटममध्येच कारोबार करताना आपल्याला दिसत आहेत. म्हणजे एकंदरीत मार्केटमध्ये जे वातावरण आहे ते ह्या ठिकाणी एक साईडवेज वातावरण आपल्याला स्पष्टपणे ह्या ठिकाणी दिसत आहे. जर चायनीज मार्केट आणि जॅपनीज मार्केट आणि जे इंटरनॅशनल मार्केट्स आहेत ते सकाळपर्यंत असेच राहिले तर मित्रांनो उद्या बँक निफ्टीमध्ये पुन्हा एकदा आपल्याला फॉल पाहायला मिळू शकतो. आता उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये काय इम्पॉर्टंट लेवल्स असणार आहेत बघा मित्रांनो. सर्वप्रथम मित्रांनो जो बँक निफ्टीसाठी इम्पॉर्टंट ह्या ठिकाणी सपोर्ट झोन काम करणार आहे तो कोणता असणार आहे ते मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगतो. सो मित्रांनो बघा, जो आता सध्याच्या लेवलला मला इम्पॉर्टंट सपोर्ट झोन दिसतोय बँक निफ्टीसाठी तो कोणता दिसतोय, तो दिसत आहे मित्रांनो ह्या ठिकाणी खालील साईडला 51,982. हवं तर लेवल्स लिहून घ्या मित्रांनो. 51,982चे मित्रांनो जे काही लेवल्स आहेत ते इम्पॉर्टंट ह्यासाठी सपोर्ट लेवलचे काम करणार आहेत मित्रांनो. जर Banknifty 51,982च्या खाली जाण्याचा प्रयत्न करत असेल, इंटरनॅशनल मार्केट्स या ठिकाणी निगेटिव्ह असतील तर तुम्ही पुट साईडला ह्या ठिकाणी ट्रेड करू शकता आणि एक साधारणतः 100 ते 200 पॉईंटसाठी तुम्ही ह्या ठिकाणी एक ट्रेड ह्या ठिकाणी घेऊ शकता असं मला तरी सध्या ह्या ठिकाणी वाटत आहे. ओके, अर्थातच आता 51,982पर्यंत पोहोचेपर्यंत बँक निफ्टीला जी काही रॅली करावी लागणार आहे ती अर्थातच एक फार मोठी रॅली करावी लागणार आहे. एक अराउंड माझ्या मते एक साधारणतः 200 पॉईंटची बँक निफ्टीला रॅली ह्या ठिकाणी करावी लागेल. पण मित्रांनो माझ्या मते जोपर्यंत 200 पॉईंट Banknifty रॅली करत नाही तोपर्यंत शांत बसून राहा, कारण आपल्याला जे काही ट्रेड्स हवे आहेत ते मित्रांनो गॅरंटेड आणि ज्याच्यावर आपण जास्त खात्री आणि जास्त रिलायबल राहून ट्रेड करू शकू असे लेवल्सच आपल्याला ह्या ठिकाणी हवे आहेत. त्यामुळे गडबड बिलकुलसुद्धा करू नका. आता ह्या ठिकाणी आपण कशा पद्धतीने ट्रेड करणार आहोत, जर Banknifty 51,985 खाली जात असेल तर ह्या ठिकाणी आपण काय करणार आहोत, पुट बाय करणार आहोत. आता पुट बाय केल्यानंतर आपल्याला कोणकोणत्या पद्धतीचे ह्या ठिकाणी मित्रांनो लेवल्स बघायला मिळू शकतात ते आपण पाहूया. सो मित्रांनो बघा, फिबोनाचीच्या माध्यमातून मी काय करतो, ह्या ठिकाणी स्विंग हाय स्विंग लो ह्या ठिकाणी मार्क करतो. जे पहिलं लेवल मित्रांनो निघून येते ते किती निघून येते, 51,864. ओके, हे टार्गेट आपल्याला पुट साईडला मिळू शकतं. सेकंड टार्गेट मित्रांनो मिळू शकतं 51,636, हे सेकंड टार्गेट मिळू शकतं. म्हणजे जसं की मी तुम्हाला म्हणतो इंट्राडेमध्ये आपल्याला जास्तीत जास्त 100 ते 200 पॉईंटसाठी ट्रेड करायचा आहे. सो मित्रांनो बघू शकता 100 पॉईंट्स हे पहिलं टार्गेट आपल्याला इझिली मिळेल आणि जे सेकंड टार्गेट आहे मित्रांनो त्यासाठी मार्केट्सना आणखीन जास्त या ठिकाणी निगेटिव्ह व्हावं लागेल, म्हणजे एक साधारणतः 350 पॉईंटचं जे टार्गेट असेल. पण माझ्या मते इतक्या मोठ्या टार्गेटसाठी तुम्ही ट्रेड नका करू. एक 100 पॉईंटच्या ट्रेडसाठी तुम्ही डेफिनेटली या ठिकाणी पुट साईडला ट्रेड करू शकता 51,982च्या खाली. ओके, ही गोष्ट लक्षात ठेवा. पण त्यासाठी इंटरनॅशनल मार्केट्सवर सुद्धा नजर ठेवा. जर ते साईडवेज असतील किंवा मित्रांनो सपोज करा त्यांच्यामध्ये निगेटिव्ह सेंटिमेंट्स जास्त असतील तर तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, पुट साईडला ट्रेड करू शकता. आता आपण बघूया की कॉल साईडला आपण कशा पद्धतीने ट्रेड करणार आहोत. सो मित्रांनो बघा, कॉल साईडला मित्रांनो अजून सुद्धा मला असं वाटतंय की जे काही इम्पॉर्टंट ह्या ठिकाणी रेजिस्टन्स लेवल असणार आहेत ते हेच असणार आहेत. म्हणजे जे मी तुम्हाला आज सकाळी सांगितले तेच ह्यासाठी काय असणार आहेत, एक इम्पॉर्टंट रेजिस्टन्स लेवलचे ह्या ठिकाणी काम करणार आहेत. सो जोपर्यंत मित्रांनो Banknifty काय करत नाही ह्या ठिकाणी 52,375ची लेवल क्रॉस करण्यात यशस्वी ठरत नाही तोपर्यंत तरी कॉल साईडला बिलकुलसुद्धा ट्रेड करू नका, असं मी तुम्हाला स्पष्टपणे ह्या ठिकाणी सांगेन. तुम्ही ह्या ट्रँग्युलर पॅटर्नमध्ये जर ट्रेड करण्याचा प्रयत्न करत असाल तर हे अत्यंत रिस्की आहे. माझ्या मते हे शक्यतो अवॉइडच करा. ओके, तर जर उद्या मित्रांनो काय केलं, बँक निफ्टीने सपोज करा गॅप अप ओपनिंग केली आणि Banknifty खाली आला आणि पुन्हा एकदा सपोज करा 52,375च्या वर जाण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही काय करू शकता, 100 ते 200 पॉईंटसाठी ह्या ठिकाणी ट्रेड करू शकता. पण अगेन इंटरनॅशनल मार्केट पॉझिटिव्ह असणं फार जास्त ह्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि जर सपोज करा Banknifty डायरेक्टली काय झाला, गॅप डाऊन ओपन झाला, ओके, सपोज करा एकदम 51,982च्या खालीच ह्या ठिकाणी काय झाला, Banknifty ओपन झाला. सो त्या केसमध्ये सुद्धा मित्रांनो तुम्हाला पेशन्स ठेवायचा आहे, इमिडिएटली पुट बाय करायचे नाही आहे. बँक निफ्टीला थोडंसं वर येऊ द्या, पुन्हा एकदा 51,982चे लेवल तोडू द्या, तिथे सस्टेन करू द्या. ओके, आणि इंटरनॅशनल मार्केट्सना निगेटिव्ह होऊ द्या, तेव्हाच तुम्ही पुट साईडला ह्या ठिकाणी काय करा, ट्रेड करा, असं माझं म्हणणं आहे. आता आपण मित्रांनो बघूया की कॉल साईडला आपल्याला कशा पद्धतीचे टार्गेट्स मिळू शकतात. सो सिम्पली मी काय करणार आहे, जो ह्याचा रिसंट स्विंग हाय आहे, स्विंग लो आहे, तो मी ह्या ठिकाणी मार्क करेन. सो मित्रांनो बघा, एक्झॅक्टली मित्रांनो जे काही आपण लेवल्स मार्क केले होते तेच सगळे लेवल्स या ठिकाणी निघून आलेले आहेत असं आपल्याला स्पष्ट दिसतंय. सो मित्रांनो जे पहिलं टार्गेट असेल माझ्या मते तुम्हाला एक इझी टार्गेट मिळू शकतं 52,553 पर्यंत. ओके, 52,553. ओके, हे जे काही टार्गेट आहे मित्रांनो तुम्हाला अपसाईडला ह्या ठिकाणी मिळू शकतं. कधी, ज्या वेळेला Banknifty काय करेल, माझ्या मते 52,375चे लेवल्स क्रॉस करेल तेव्हा. ओके, आणि ह्या ठिकाणी आपण स्टॉप लॉस कितीचा प्लेस करायचा आहे. सो मित्रांनो बघा, ज्या वेळेला लेवल क्रॉस करेल माझ्या मते जो काही स्टॉप लॉस तुम्ही ठेवू शकता 52,276पर्यंत स्टॉप लॉस ठेवू शकता. आणि पुट साईडला आपण कशा पद्धतीने स्टॉप लॉस ठेवणार आहोत? ओके, पुट साईडचा आपण स्टॉप लॉस मी तुम्हाला सांगून ठेवतो. अर्थातच पुट साईडला फक्त 100 पॉईंटचे मित्रांनो टार्गेट्स आहेत. सो माझ्या मते जो स्टॉप लॉस आहे तो सुद्धा आपल्याला अत्यंत ह्या ठिकाणी मायनरच ठेवावा लागेल. सो माझ्या मते जो काही रिसंट स्विंग हाय आहे आणि स्विंग लो आहे तो मी मार्क करतो. सो माझ्या मते तुम्ही पुट साईडला मित्रांनो एक साधारणतः 52,053चा स्टॉप लॉस तुम्ही ह्या ठिकाणी ठेवू शकता. आता हा स्टॉप लॉस कसा ठेवायचा आहे, ज्या वेळेला 52,053च्या वर एक हेल्दी कॅन्डल क्लोजिंग देईल तेव्हाच तेथून तुम्हाला एक्झिट करायचं, अदरवाईज मित्रांनो तेथून एक्झिट करायचं नाही आहे. जर तुम्ही मॅन्युअली स्टॉप लॉस लोन ठेवणार असाल सिस्टममध्ये, सो तो डेफिनेटली काय होईल ह्या ठिकाणी हिट होईल. सो मित्रांनो माझ्या मते उद्या तर Banknifty मित्रांनो पुन्हा एकदा पुट साईडलाच ह्या ठिकाणी मोमेंटम करू शकतो. सो त्या अनुषंगानेच तुम्ही ह्या ठिकाणी ट्रेडची तयारी करा. सो मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.